तर मित्रांनो नमस्कार. बघा बाळूमामाला निघालोय, आरेवाडीच्या बनात आलोय. हे एवढी मोठी फॅन्स गाठ पडली ती, हे म्हणले एक व्हिडिओ काढा म्हणून म्हणलं आजच्या व्हिडिओची आपली चारच्या व्हिडिओची सुरुवात आता इथूनच करा म्हणलं. आरेवाडीत आलोय बघा. कुठलं गाव? इंदापूर. आयला लांब ना आलाय तुम्ही सुद्धा. आता बाळूमामाला निघालाय का? आता आम्ही पण निघालोय बाळूमामालाच. विकासराव हाय पलीकडे, पुन्हा हे सगळेजण आम्ही निघालोय. आमच्या अक्का पण आहे बघा. आम्ही आता बाळूमामाला निघालोय. आरेवाडीचं देवस्थान आहे बघा इकडं. बोला की. बर बर बर. आणि इकडं बघा हे आजी मस्त पैकी गीत म्हणत बसले बघा.
माझ्या वाड्याला दादाय तू कसा कवल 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 लावूया ग कवल कवल.
चालेल चालेल.
आरवाडीचा बिरू देव असा पाहून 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 गाज लाग पाहून पाहून राजा सोन्यात गाठलेला देऊ सोन्यात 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 गाठलेला ग सोन्यात सोन्यात करुसली कामाबाई जाऊन बसली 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 देवळा माग ग बसली बसली माझ्या बिराजी दादायान काढला सबीना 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 राग राग ग सबीना सबीना करुसली कामाबाई आख्या बनाग मंदी नाही माझा भ्रमल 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 दादा बोल ग भ्रमल भ्रमल.
तर असे बघा हे मावशी मस्त पैकी गीत म्हणते त्या बघा. हो जाऊ का मावशी?
तिच्या रागाला
मस्त म्हणताय बरं का, एक नंबर म्हणताय.
रागाला रागाला.
आमच्या आई पण अशीच म्हणायची बघा. लोटवाडी जाया लय भारी माकोबाची बिरोबाची गीत म्हणायची. ते तुमचा आवाज आमच्या आईसारखा आला म्हणून थांबलो बघा. दोन नाही 2 वर्ष झाली वारली. आता 22 मेला 2 वर्ष होती.
बाबा काय करायचं, माझा मस्त बीपी वाढतोय, साखर वाढते, पण मला आवडते बाळा, पण माझी वाढत नाही गाणं म्हणता.
म्हणता ना?
हा, नाही वाढत.
बरं बरं. येऊ का? चला इकडं.
बाई देवाया मंदिर.
चला मित्रांनो, आरेवाडीचं दर्शन झालं बघा. हे दादा गाठ पडलो होतं मस्तपैकी. दादा काय म्हणला तुम्ही? दादाला व्हिडिओ कुठला आपला सगळ्यात जास्त?
जे ओरिजिनल जे व्हिडिओ होतं किंवा जे भावना व्यक्त केल्या त्यांनी आईबद्दल, त्या खूप छान होत्या. आणि दादांना लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका.
हा, आईचा व्हिडिओ, आईवर व्हिडिओ बनवलेला.
आईचा जो व्हिडिओ होता ते अगदी असं मनाला लागण्यासारखा व्हिडिओ बनवला दादाने.
धन्यवाद धन्यवाद. चला तर निघालोय मित्रांनो आता बाळूमामा. ही छान अशी फॅमिली गाठ पडली होती. आता आम्ही निघालोय बाळूमामाला.
चपल्या आहे त्या पलीकडे साईडला सोडलेल्या, मांदाला पाय बसते उन्हाचं.
देवासाठी तेवढं कष्ट असावंच.
मग काय कष्ट आहे म्हणून तर.
विकास भाऊ कुठे गेले?
हाय आलो म्हणला, हाय त्याने चप्पल घेऊन गेले.
नाही, चप्पल त्यांची गाडीतच आहे.
गाडीत जाया, आपली चपल्या तिथं घेऊया. आरवाडीच्या राजाचे चांग भले.
सांग बरे.
चाललो निघालो बघा आता गाडीकडं. पूनमला पाय पडल्याच, पर पूनम म्हणते नाहीत पड
काही नाही पडलं.
देवासाठी. विकास कुठे गेला?
गेलं मोहरदार.
गाडीत जाऊन बसला बघा अगोदरच. विकासराव गेलाय बघा गार आणायला. स्प्राईटचा तुंबा घेतलाय बघा विकासरावनं, कारण उन्हाचा चटका पडलाय मांदाळा. कितीला आहे? 50चा. किती? 50चा कितीचा आहे? गार आहे ना गार, उन्हाचं गार लागतंय महत्वाचं म्हणजे. स्प्राईट प्यायचं का?
द्यायची की.
हा ए ह्याला एक स्प्राईट द्या बारक.
द्यायची की.
नाही ना द्यावं. आपला छोटा फॅन आहे. कितीला आहे?
सातवी.
घे. हा ना चला. किती झालं?
चोर आलीच पाहिजे.
पण 70 आणि
25.
20ला घ्या हो. अहो बारक 20ला की मावशी अहो. बघा 20 रुपयाचं स्प्राईट 25ला घेते ते. असं असतंय बघा. 20 रुपयाचं स्प्राईट देवाच्या दारात 25 रुपयाला आहे. काय सांगायचं मित्रांनो. बघा आम्ही आता थांबलोय CNG पंपावर. काय करायचं, गाडी या गाडी गर्दी आहे गर्दी हो का. ही लाईनिंग भरपूर लागलंय बघा इथं. किती वेळ लागतोय ना अजून किती नाही काय माहित. भुका लागली नाही मला तर लय. बायकोनं भाकरी सुद्धा बांधून आणली ना. काय आका बरी आहे का?
होय होय बरे.
आकाने पण भाकरी घेतली नाही ते बांधून.
देवाला जाताना आम्हाला वाटलं नाही जायचं.
तरी आका म्हणली ती काय घ्यायला लागतंय का?
आणि साडी घ्यायला लागते का मुक्कामला विचारलं होतं बहिणीला.
काय नको म्हणला, काय नको म्हणला, काय लागत नाही.
अगं कुठे पण जाताना नको म्हणलं तर दोन भाकरी तर पदरात ठेवत जावा.
केले होते की फार ठेवले ती भाऊजीला व भाऊजीला ठेवल्या व.
काय करायचं,
आणल्या नाही का आता काय करायचं.
आमच्या आई कुठे जरी चालली तर
तुमचं अचानक ठरतं. तुम्ही काय म्हणलं उद्या जायचं म्हणलं ना, आज म्हणलं अचानक जायचं आता.
आय साधा आरवाडी बिरोबरा जरी चालली तरी भाकरी रात्री शिळी असू दे, गाडीवर जरी असलं रात्री शिळी जरी असली तरी चटणी खरडा बाजरी भाकर चपाती काय असेल ती घ्यायची, पण मोकळा पदर कधी घेऊन येत नव्हती.
चपात्या बांध गाडी जायचा तुम्ही दमायचं. अहो बाई मागच्या वेळेला ठेवावं लागतंय की भाऊजीला.
असं आहे काय?
मग
बर बर घेऊ काय तर खायला. घामाचं लॉट ना लॉट लागलं बघा. गाडी चालू करून फुकाट पेट्रोल जाळण्यापेक्षा म्हणलं काय घाम निघायचा ते निघू दे शरीरातनं. मग गाडी पॅक बंद आहे. खिडक्या उघड्या ठेवत्या, काचा उघड्या ठेवत्या गाडीच्या, तर धुरळं मांदाळ येतंय.
लाईनच संपना बघा CNGची. आणि पुन्हा म्हणून आमची आका तो का तिकडे जाऊन बसली ती ब्रिजच्या जवळ, बघितलं का? तिथं जाऊन बसली ती निवांत. बसा म्हणलं त्यांना, गाडीत दम निघना म्हणून तिथं जाऊन बसली ती. एकच नवजल चालू आहे ती CNGच उरकना. दोघं दोघं ती रिक्षावाली मधनं शिरती ती, त्यामुळं उशीर होतो. ही मोठ्या गाड्या सुटायच नाही. रिक्षावाल्यांसाठी एक नवजल खरं पाहिजे स्पेशल. आणि असे दोन CNG pump कसं झालंय, अलीकडं अलीकडं सुविधा कमी असल्यामुळं जरा होतं. आणि आज आटपाडीत भरायचा तर आटपाडीत CNGच भेटला नाही. म्हणून इथं बघा नागदच्या तिथं गेलो, तिथं पण नाही. तिथनं पुन्हा आरेवाडीला आलो, दर्शन बिर्शन सगळं घेतलं. आणि आता इथं शिरडोनमध्ये इथं CNG रांगेत थांबलोय. तुमचं झालं का जेवण? आणि कोण कोण बाळूमामाला आलाय ती पण सांगा नक्की कमेंटमध्ये. आला तर 100% आपण तिथं भेटूया. आज चौघ जण बघ. गेल्या बारीनं आम्ही दोघंच होतो, मी आणि विकास. ह्या बारीनं पूनम पिन आले. आमच्या अक्का पिन आहे, चुलत बहीण, माझी सख्खी चुलत बहीण आहे ती, ती पिन आहे. बरेच लोक बघा, सगळे बायका मंडळी वेटिंगला तिकडं थांब निवांत खाली उतरून थांबली ती. सेंद्रिय ऊसाचा रस फूड पार्क तिथं घेऊन निवांत बसली ती. अजून अर्धा तास तर घंटा, अर्धा तास तर 100% जाणार आहेत आपला. लय बेकार उकडा लागलाय राव. आरेवाडीतनं कोण कोण व्हिडिओ बघताय आपलं? आरेवाडीत पण बरेच फॅन गाठ पडले, तिथं वेळ गेला. आरेवाडीत कोण कोण आहेत? आरेवाडी, ढालगाव या परिसरात, कवठे मंका, नागज, कोंबडवाडी, किडीबसरी, अजून इकडं जुनुनी, डोंगरगाव, कोळा. कोळ्यात पण बघा दर्शन घेतलं येता येता. याचं आमच्या सरगरांचा वीर आहे ना, इराचं दर्शन घेतलं. महालक्ष्मीला गेलो, तिथं महालक्ष्मीला वटी नारळ, तिथं लक्ष्मी आईची वटी भरली आणि तिथं देऊन आलो बघा. तिथं पण बरेच फॅन भेटले, बरेच दादा भेटले. त्यांनी स्प्राईट पाजलं जरा थोडं. दादा म्हणले गार घेऊया आपण, उन्हाचा चहा बेन, चहा तर पेतच नाही आपण, तुम्हाला माहीत आहे. मग स्प्राईट हे घेतलं आम्ही. आता आम्ही येताना जेवण पण आणलं नाही. बघू जेवणाची सोय कुठं तर करावं लागते, नाश्ता तर करावं लागतो तात्पुरतं. बरोबर आहे ना मित्रांनो? बरं आहे का सगळे तुमचं? कोण कोण आमुशाला, आमुषा आता लागले आहे बघा 4च्या दरम्यान, कोण कोण आमुशाला जाणार आहे ते पण सांगा कमेंटमध्ये. आता गाडीची लाईन फुलं हाडायला लागली आहे बघा. आता जरा AC चालू केला बघा. कसलं घामान गच्च भरलोय राव. घामानं थोडं गेलेलं बरं, तर तेल
Designs और ढेरों साइजेस भरपूर.
Visit Shivganga Marble, Sangli.
इकडं आलं का FM चालूच होते बघा. FM पहिले लय ऐकायचो, पण आता आता हळूहळू FM ऐकू वाटत नाही. गाणी आदमापूरची गाणी लावायची मस्तपैकी गाडीत आणि जायचं. बोला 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 बाळा माझ्या नावानं चांग भलं, आरेवाडीच्या राजाचं चांग भलं, मायबायचं चांग भलं. तर चला भेटू आपण आदमापुरात भेटू. कोण कोण हाय या, आम्ही आहे लगेच दर्शन घेऊन लगेच रिटर्न निघणार आहे. चला बाय बाय.